यानंतर पाहुयात पुढची बातमी. महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज यशवंतराव चव्हाण या सेंटरमध्ये विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण आणि विजय वडेट्टीवार तसेच जयंत पाटील, रोहित पवार, अनिल देशमुख हे देखील उपस्थित होते. बैठकीनंतर नाना पटोले यांनी विधान परिषद निवडणुकीत घोडेबाजार होण्याची भीती व्यक्त केली आहे. शिवाय मविआचे तिन्ही उमेदवार निवडून येतील असा विश्वासही नाना पटोले यांनी व्यक्त केलाय. येत्या काळात मविआचे मेळावे हे राज्यभर सुरू होतील असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय.
त्यांच्याजवळ तेवढी मतच नाही आहे, त्यामुळे त्यांचा प्रॉब्लेमच आहे. आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील.
पण त्यांचं म्हणणं आहे की घोडेबाजार घोडेबाजार
ते म्हणतायत की जर घोडेबाजार करायचा नसेल तर ते मागे घेतील उमेदवार, मविआ मागे घेईल उमेदवार.
एक उमेदवार मागे घ्या, तुमच्याकडे मतं नाही, उमेदवार नाही, असं देखील त्यांचं
फडणवीस असं म्हणतात.
अरे, घोडेबाजार करणारीच लोक घोडेबाजाराची चर्चा करतात आहे.
फडणवीस म्हणतात.
त्यांच्या त्यांची जी संख्या आपण पाहिली, आठ उमेदवारांसाठी बरोबर आहे, पण जो नववा उमेदवार त्यांनी टाकला त्याला वीस पंचवीस मतं आणणार कुठून हे लोक?
एक लवकरच एक संयुक्त मेळावा, त्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानणं आणि पुढची दिशा ठरवणं, हा मेळावा लवकरच घेण्यात येईल. त्याचबरोबर विधान परिषदेच्या निवडणुकीची काही प्राथमिक चर्चा झाली आणि नंतर पुढं एकत्र येऊन कशाप्रकारे जाहीरनामा असेल किंवा कॅम्पेन असेल, ह्या सगळ्या गोष्टी प्राथमिक स्वरूपाने चर्चा झाली.